नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 25 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. मला कुणीही हरवू शकणार नव्हतं, याला कारण आहे. नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलंय त्यांच्या विजयाचं रहस्य. पाहूयात गडहिंग्लजमधील नागरी सत्कारानंतर नामदार मुश्रीफ यांचं भाषण. हॅट्रिक झाली, कॅबिनेट मिळालं, आता पालकमंत्र्यांचा कळस गाठणार का? मंत्री आबिटकरांचे स्टार आहेत कमालीचे बळकट, तरीही स्पर्धा बड्या साहेब आणि दादांशी. गडहिंग्लजमध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा. विविध विभागांनी उभारले स्टॉल्स. ग्राहक हक्क आणि शासकीय योजनांचा नागरिकांनी घेतला लाभ. राजकारणाला महत्त्व देणारे देश अविकसित राहतात, माजी राजदूत डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचे प्रतिपादन. आजरा येथे झेपच्या दुसऱ्या शाखेचे झाले उद्घाटन. डॉक्टर नागनाथ मासाळ यांची शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्यपदी निवड. 30 वर्षांची प्राध्यापक म्हणून कारकीर्द, शैक्षणिक आणि संशोधन कार्यात भरीव योगदान. विद्यापीठ विकास आघाडीच्या सहकार्याने मिळवले यश. हिंदूंची मंदिरे सरकारी नियंत्रणातून मुक्त करण्याची मागणी, पूज्य रामगिरी महाराज. मंदिरांचं संरक्षण, धर्मसंरक्षणासाठी मंदिरांचा केंद्रबिंदू म्हणून वापर करण्याचं आवाहन. शिर्डीत 750हून अधिक मंदिर प्रतिनिधींसमवेत तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद उत्साहात. गडहिंग्लजमध्ये मोहम्मद रफींच्या 100व्या स्मृतिदिनानिमित्त संगीत रजनी संपन्न. लायन्स क्लब ऑफ गडहिंग्लज रॉयलच्या आयोजनाला रफी प्रेमींनी लावली हजेरी. क्या हुआ तेरा वादा ते आज मौसम बडा बेईमान पर्यंत गाजलेल्या गाण्यांची बहार. स्वयंसिद्धा संस्थेच्या संस्थापिका कांचनताई परुळेकर यांना कैलासवासी रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार प्रदान. रोख 15,000 रुपये, मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ असा आहे पुरस्काराचं स्वरूप. विद्याप्रसारक मंडळ आणि जागृती हायस्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्या वतीने देण्यात येतो पुरस्कार.